माझ्या माहीत आहे तुमच्या मुलीचा, मग घरी जाऊन मी वहिनी तर. आणि हे माझी एकच विनंती आहे का फक्त घाई करायची नाही. सर्व जितके आमचे मित्र आहेत सर्वांचे मनापासून आभार. आणि मी पुन्हा येईल कुठेही याची गवाही देतो. आणि इतक्या मोठ्या संख्येने आपण सर्वांनी हात वर करावं, म्हणजे ज्यांचं ज्यांचं आणि माझा सत्कार नाही झाला तर हेच तुमचा सत्कार यासाठी दोन तारखेचाही वेगळा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद. अपेक्षेपेक्षा खूप जास्त गर्दी झाली आहे. धन्यवाद साहेब. सर्वांना विनंती, आपापले मोबाईल आपापले पॉकेट सांभाळावे. सर्वांना विनंती. यानंतर आयोजन समितीच्या वतीने माननीय नंदकिशोर सहारे आणि त्यांची टीम यांच्या वतीने चांदीची तलवार देऊन सत्कार करण्यात येईल.
हॅलो.
सर्वांना नम्र विनंती, आपापले मोबाईल सांभाळावे. जाण्याची व्यवस्थित सोय केलेली आहे. उजव्या बाजूने स्टेजवर यायचे सत्कार करणाऱ्यांनी. साहेब सगळ्यांचा सत्कार स्वीकारणार नाही. उजव्या बाजूने येऊन डाव्या बाजूने जायचंय. सगळ्यांचा साहेब सत्कार स्वीकारणार आहे. आयोजन समितीच्या वतीने चांदीची तलवार. आयोजन समितीच्या वतीने साहेबांना चांदीची तलवार देण्यात येत आहे आणि साहेबांचं स्वागत.
चला मागा मागा सरका, थोडं मागे सरका.
सन्माननीय नंदकिशोर सहारे आणि किशोर पलांडे ही जी आयोजन समिती होती, शेख हफीज, दिलावर बेग, विश्वनाथ राजपूत या सगळ्यांच्या वतीने चांदीची तलवार. उजव्या बाजूने येतील, पण सध्या थोडं स्टेजवर गर्दी करू नका. स्टेजवर गर्दी करू नका. स्टेजवर गर्दी करू नका. स्टेजवर थांबा.
स्टेजवर थांबा साहेब, सगळ्यांचा सत्कार स्वीकारणार आहे. स्टेज रिकामं होत्या, व्यासपीठ रिकामं झाल्यानंतर किती जरी वेळ झाला तरी साहेब सगळ्यांचा सत्कार स्वीकारतील. सर्वांनी संयम ठेवा. सर्वांनी आपापले मोबाईल सांभाळावे. आपले हॅपी जर्नी.
खरं म्हणजे मला आपले आभार यासाठी मानायचे का या कार्यक्रमासाठी आमच्या मित्र परिवारांनी हा जो कार्यक्रम ठेवला यामध्ये आपल्या सर्वांचे लोकप्रिय आवडते खासदार आदरणीय कल्याणरावजी काळे साहेब, आमचे मित्र माजी आमदार आणि माझ्या प्रत्येक जन्मदिवसाला येणारे आदरणीय सुरेश सेठजी जेथलिया, सुधाकर दादा सोनवणे, भाऊसाहेबजी काका टोंगरे, राजूजी राठोड, बाळूसेठ संचेती, प्रमोदजी जगताप, डॉक्टर दिनेशजी परदेशी, विनोदजी तांबे, रामराव रामूकाका शेळके, किशोरजी बलांडे, अविनाशजी गरांडे, कृष्णाजी डोणगावकर, अर्जुन पाटील काळे, अभिजितजी देशमुख, शेख अकील हाजी साहब वैजापूर, जगन्नाथजी खोसरे, पुंडलिकरावजी काळजे, श्रीराम पाटील महाजन, किरणजी डोणगावकर, गोकुलसिंगजी राजपूत, आदरणीय बाबासाहेब बाबाजी तायडे, केशवरावजी तायडे, नंदकुमारजी सहारे, फेरोजजी पटेल, चंद्रकांत जाधव, संदीपजी बोरसे, रवींद्रजी काळे, ॲडव्होकेट कमरभाई. खरं म्हणजे सर्वांची नावं घेणं आवश्यक आहे, पण चार वाजेपासून आपण सर्व इतक्या हजारोच्या संख्येने या ठिकाणी आमचे सर्व मित्र, खरं म्हणजे माझा एकसष्टवा जन्मदिवस इतक्या मोठ्या संख्येने इतक्या जल्लोषमध्ये साजरा होणार हे मी कधी भविष्यामध्येही विचार केला नव्हता. मंत्री असताना अनेक वेळेस अनेक सत्कार होतात, पण मंत्री नसताना आताच कल्याणरावनी सांगितल्याप्रमाणे अनेक लोक, हजारो असे आमचे मित्र आहेत, कधी त्यांना कधीही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष खारीचा वाटा कुठं मदत केली असेल, परंतु माझे जे या ठिकाणी मित्र आहेत, या मित्रांनी पक्ष जात पातचा पुढे जाऊन हा जो कार्यक्रम इतका मोठा सांस्कृतिक मंडळावर करणं इतकं सोपं नाही, म्हणून मी सर्वांच्या समोर आज आपल्या पक्ष कोणताही असेल परंतु मित्र असावा तर हे सर्व समोर बसलेले यांच्यासारखा असावा. प्रत्येकाला असा एक मित्र मिळाला. मला असं वाटतंय की ही दोस्ती जी असते यामध्ये पक्ष जात पात धर्माच्या पुढे आहे. अनेक लोक जे आलेले आहेत वैजापूर तालुक्यापासून, सोयगाव पासून, कन्नड पासून, गंगापूर पासून, खुलताबाद, पैठण, प्रॉपर जो आपला शहर आहे तो संभाजीनगर, औरंगाबाद. आणि मला वाटतं का आतापर्यंत या मराठवाडा सांस्कृतिक या मैदानावर भव्य पहिला कोणाचा तरी सत्कार होत असल आणि इतक्या हजारोच्या साक्षीने या ठिकाणी लोक जे उपलब्ध आहे, इथे पाच तास सहा तास प्रत्येकाने आपल्या गावागावातून आमच्या मित्रमंडळांनी सर्वांनी हे पहिला सत्कार आहे त्या सर्वांनी आपल्या खिशातून खारीचा वाटा का होत नाही मदत केली, यथाशक्ती केली. डॉक्टर दिनेश इकडे या, इकडे या, इकडे एक इकडे डॉक्टर. तर मी जे बोलू लागलो, अनेक लोकांना भाषण करायची होती, परंतु दीड दीडशे दोन दोनशे किलोमीटर वरून आलेले जे मित्र आहेत, काही अनेक वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेले आहेत, त्यामध्ये धुळे असेल, नंदुरबार असेल, इकडे आमचा हिंगोली पासून, जालन्यापासून, परभणी पासून तर बीड पर्यंत आमचे हजारो मित्र या ठिकाणी आलेत. मी त्यांनाही मनापासून त्यांचे आभार मानल. की राजकारणामध्ये मला असं वाटतंय की मी जे माझ्या आयुष्यामध्ये कमवलेलं आहे हे समोर बसलेले माझे जे मित्र आहे हीच खरी ताकद, खरी शक्ती आहे माझी. सत्तेवर असताना अनेक लोक येतात, सत्तेवर मंत्री असतानाही येतात, परंतु काही नसताना हजारो कार्यकर्ते, ज्या वेळेस एक सामान्य कार्यकर्ता सुधाकर दादा जे बोलले हे खरं आहे. त्या शहराच्या छोट्याशा ग्रामपंचायत सदस्यापासून सरपंचापर्यंत, युवक काँग्रेस पासून तर अनेक पद जे जे मी मला जीवनामध्ये मिळाले हे फक्त माझ्या मित्रपणाच्या मुळे. काही लोक पक्षाच्या नावावर, जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर राजकारण करतात. मी आपल्या मित्राच्या नावाने राजकारण करतो. जे माझे मित्र आहेत हेच माझं राजकारण आहे, हे समाजकारण आहे. आणि समाजाची शेवटच्या घटकापर्यंत शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब, दलित, पीडित या माणसाची मी सेवा केली. म्हणून सव्वीस वर्षापासून मी सातत्याने आमदार आहे. पहिले सहा वर्ष त्यावेळेस जालना औरंगाबाद स्थानिक स्वराज्याचा आमदार म्हणून सहा वर्ष मला काम करण्याची संधी मिळाली. चार वेळेस सातत्याने मी सिल्लोड विधानसभेमध्ये चौकार मारला. आता काही लोक सिल्लोडला जे आमचे मित्र कल्याणरावजी बोलले त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. सिल्लोडचं राजकारण हे राजकारणापुरतं आहे, परंतु समाजकारण हे शेवटच्या माणसापर्यंत आहे. शेवटच्या गोरगरीब, दलित, पीडित माणसाला न्याय देण्यासाठी खरं म्हणजे इतका एक प्रेम पाहिल्यानंतर कोणीही पुढारी राजकारणाच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या राजकारणाच्या जबाबदाऱ्या पार पाडताना अनेक अडचणी येतात. आताच कल्याणरावनी सांगितल्याप्रमाणे सुधाकर दादा बोलले, काका बोलले, किरण पाटील बोलले, त्यानंतर आमचे मित्र कृष्णा पाटील बोलले, अनेक लोक इतके सर्व रथी महारथी आहे इथं. मला तुमच्या ताकदीचा, शक्तीचा अंदाज आहे. हे जे लोक बसलेले हे छोटे मोठे कलाकार नाहीये, हे मराठवाडा घडवणारे आहे, राज्यामधला नेतृत्व तयार करणारे आहे. आणि राजकारणामध्ये राज करताना सत्ता येतात, सत्ता जातात, परंतु सत्तेचा सदुपयोग करणं ही फार मोठी गोष्ट आहे. आज आपण बघतोय अनेक प्रश्न आहे राज्यामध्ये.
हे राज्याच्या प्रश्नाला वाचा फोडण्याची जबाबदारी आमदार म्हणून मी राहते. मंत्री म्हणून आपण कॅबिनेटमध्ये निर्णय घेतो, परंतु अंमलबजावणी करणारी जी यंत्रणा असते ती खालचा जो कार्यकर्ता आहे, तुम्ही जे बसलेले आहेत, तुम्ही हजारो कोणी शेकडो लोकांचे प्रतिनिधी आहात, कोणी सरपंच आहे, कोणी पंचायत समिती, कोणी जिल्हा परिषद सदस्य, कोणी गावाचा ग्रामपंचायत सदस्य, विविध कार्यकारी सोसायटीचा, आपल्याकडे सहकार बँक पासून तर जिल्हा दूध संघापासून तर मजूर फेडरेशन पासून अनेक ज्या जिल्ह्याच्या सत्ता आहे त्या सत्तेचा उपयोग करताना मी फक्त इतकंच बोलल, फार मोठा भाषण करण्याची गरज नाही. अनेक तर्क वितर्क चालू आहे. कल्याणराव तुम्ही काय करणार, अनेकांचा प्रश्न आहे. मी या ठिकाणी का सत्कार स्वीकारला, कारण की या स्टेजवर बसलेले आमच्या मित्र परिवारांनी ठरवलं की तुमच्या तालुक्यामध्ये, गावामध्ये तुम्ही प्रत्येक वेळेस तुमचा जन्मदिवस साजरा करतात, ही एकसष्टवी साजरी करण्याचा आमच्या मित्रांना, सर्व मित्रांनी निर्णय घेतला. त्याच्यामुळं मी हे सत्कार स्वीकारण्याची इथं सर्व पक्षी नेते आहेत आणि त्यांच्या निमित्ताने आज मी ज्यांची परतफेड अशीच करू शकतो. काही लोकांना फार गडबड आहे, सिल्लोडची फार आठवण येते. पहिले एकाला आले ते घरी बसले, आता दुसऱ्याला येऊ लागली. मला माहित आहे, तो एक शेर है ना, थोड़ा एक शेर भी बोलना चाहिए. जहां भी रहेगा वही रोशनी लौटाएगा. किसी चिराग को अपना ये जो चिराग रहता है उसको उजाला बताने की जरूरत नहीं रहती, वो अपना उजाला खुद लेता है और दूसरों को देता है. काही लोक म्हणतात सिल्लोड, अरे सिल्लोड काय, मी संभाजीनगर औरंगाबाद मध्ये येतोय आणि इथं कोणाची गुंडगिरी किती आहे, त्याला कसं डावलायचं हे मी निर्णय मीच घेणार आणि येणार. तुम्ही का सिल्लोडला यायला इतकं सोपं नाहीये, परंतु मी संभाजीनगर औरंगाबादला येणार आणि हजारो लोकांचे प्रश्न या ठिकाणी collector, commissioner, S P, I G, D I G, panchayat समिती, जिल्हा परिषद, सर्व गोर गरिबाची कामं इथे राहून बसून करणार. एकही मित्र माझा त्यापासून वंचित राहणार नाही. मी हे काम करताना जात पात धर्म पक्ष पाहणार नाही. जसं तुम्ही पाहिलं नाही, मी पाहणार नाही. हा एक हे जे लोक मी माझ्या आयुष्यामध्ये कधी बघितले नव्हते.
कोणी अनेक लोक, अनेक पदाधिकारी आपल्या आपल्या तालुक्याच्या राजकारणामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. हे पदावर असल्यानंतर कोणी येतं, मंत्री झाल्यानंतर कोणीही बोलवतो, परंतु मंत्री नसताना माझा हा जो तुम्ही सन्मान केला याची परतफेड कोणत्याही तालुक्यामध्ये, कोणत्याही मतदारसंघामध्ये कुठेही अन्याय अत्याचार होत असेल तर त्या ठिकाणी लढण्यासाठी पहिले समोर मी राहील, नंतर तुमच्यावर कोणी वार केला तर त्याचा सामना करायलाही तयार राहील. हे राजकारण आहे. मी झिरो मधून राजकारणाची सुरुवात केलेली आहे आणि ज्या वेळेस झिरो मधून राजकारणाची सुरुवात करतो कोणताही राजकारणी, तर त्याला काही छोटे मोठे जे लोक आहेत, मुझे कल्याण काळे साहब ने एक शेर सुनाया यहाँ, कुछ देर तक खामोशी है, फिर कानों में शोर आएगा, तुम्हारा तो सिर्फ वक्त है, हमारा दौर आएगा. वो तो वक्त ही है. मैं आपको जो ये बता रहा हूं ते जे मी बोलू लागलो तुम्हाला, काही लोक एखादा नाला जसा खडखड करतोय तसा खडखड करू लागले. अरे आम्ही इथे बसलेले सर्व समंदर आहे, यांना हलवणं कोणी एखाद्या तात्पुरत्या डेली वेजेसच्या माणसाचं काम नाही आहे. राजकारणी सर्व असतात. राजकारणामध्ये प्रत्येक माणूस आपल्या जागेवर राजकारण करतोय. मला अनेक लोकांनी सांगितलं का साहेब तुमचा निर्णय जो असेल आम्हाला मान्य असेल. माझा निर्णय तोच आहे, आज बी आहे. का जोपर्यंत सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा विश्वास माझ्यावर आहे तोपर्यंत मी त्यांचाच आहे, त्याच पक्षात राहणार, कुठेही नाही. ज्या दिवशी त्यांचा विश्वास संपल त्या दिवशी तुमच्या सर्वांच्या आदेशाचा पालन करल. अजून मुख्यमंत्री देवेंद्रजीचा विश्वास माझ्यावर आहे, अजितदादांचा आहे. तर या राजकारणामध्ये पद येतात, पद जातात, परंतु पद नसताना इतक्या मोठ्या या मैदानावर पहिले स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची सभा व्हायची, त्याला लोक यायचे आणि ती चर्चा पुऱ्या वर्षानुवर्ष चालवायची. आज काही नाहीये, मी एक साधा कार्यकर्ता आहे, पण या पुऱ्या ग्राउंड मध्ये चार वाजेपासून जे हे कार्यकर्ते आलेले आहे, हे कार्यकर्त्याची उपकाराची परतफेड प्रत्येकाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करण्यासाठी मी कुठेही कमी पडणार नाही. मी तुमचा मित्र म्हणून, तुमचा एक दोस्त म्हणून, तुमच्या परिवाराचा सदस्य म्हणून ज्या पद्धतीने काम करतात त्या पद्धतीने मी तुमच्या घराचा परिवाराचा सदस्य म्हणून काम करण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही. मला काही अनेक लोकांनी अनेक गोष्टी लिहून दिल्या का तुम्ही याचा खुलासा करा, त्याचा खुलासा करा. मी म्हणलं माझा सत्कार ज्या मित्रांनी ठेवलेला आहे फक्त मी त्या मित्रांचाच खुलासा करणार. ठीक आहे, त्यांचा काही अपेक्षा जरूर आहे, परंतु मलाही पाच वर्ष मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. पुढच्या वेळेस काय होईल अडीच वर्षानंतर हेही आज सांगता येणार नाही, कारण की राजकारणामध्ये कधीही त्या गोष्टी पुऱ्या होत नाही जे आश्वासन दिले जातात. मलाही त्याची जाणीव आहे. आमच्या नेत्यांनी सर्वांना सांगितलं की अडीच वर्ष हे राहतील, अडीच वर्ष ते राहतील. आता अडीच वर्ष तुम्हालाही थांबावं लागेल अनेकांना, परंतु मी काम करायला कुठे कमी पडणार नाही. मी मंत्री राहिलो ना चार वेळेस, मी ज्या ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री राहिलो त्या त्या जिल्ह्यामध्ये या सत्तेचा शंभर टक्के विजय झालेला आहे. तुम्ही यामध्ये तुम्ही पराजय झाले असतील या स्टेजवर बसलेले काही आमचे मित्र डॉक्टर दिनेश, परंतु मी माझे कर्तव्य पार पाडताना ही गवाही देतो की मी धुळ्याचा पालकमंत्री होतो, त्या ठिकाणी शंभर टक्के आमची महायुती निवडून आली. मी हिंगोलीचा पालकमंत्री आहे त्यावेळेस होतो, तिथेही शंभर टक्के निवडून आले. आणि संभाजीनगर औरंगाबादचा पहिला पालकमंत्रीचा सन्मान मला मिळाला, तिथेही शंभर टक्के आले. अरे किती कोण इतका नशीबवान असेल मनाजीराव का मी पहिला पालकमंत्री, हा जिल्ह्याची स्थापना झाल्यानंतर मी पहिला पालकमंत्री आहे. याची आता अनेक पालकमंत्री बनतील, मंत्री बनतील, परंतु पहिला, जसं मी शेवटचा सरपंच आणि पहिला नगराध्यक्ष झालो सिल्लोडचा, तर कधी माजी नगराध्यक्ष बोलतच नाही मला, पहिला नगराध्यक्ष. तसा पहिला पालकमंत्री बनण्याची संधी मला एकनाथ शिंदे साहेबांनी दिली. मी त्यांचे मनापासून आभार मानतोय. काम करण्यामध्ये आपण राजकारण करतोय, मला माहित आहे अनेक हजारो लोक माझ्या सत्कारासाठी आलेले आहेत. मी शेवटच्या माणसाचा सत्कार घेतल्याशिवाय इथून जाणार नाही, हे मी जाणून तुम बुजून तुम्हाला यासाठी बोलू लागलो. काही लोकांना म्हणतील का फक्त स्टेजवरचेच लोकांचे सत्कार घेणार का, आमचं काही आहे का नाही आहे, तर तुमचा सर्व आहे, कारण की या स्टेजवर पाठवणारे तुम्ही आहे. हे जे सामान्य कार्यकर्ता असतात हेच नेता तयार करतात, नेता काही परमनंट तयार होत नाही. तर यासाठी ज्यांना माझा सत्कार करायचा असेल मी त्यांचा सत्कार स्वीकारणार. शेवटच्या माणसाचा सत्कार स्वीकारल्याशिवाय मी इथून जाणार नाही. हे सर्व जे उपस्थित आहे, एकदा फक्त जे मित्रमंडळांनी सत्कार ठेवला त्यामध्ये राजू राठोडचा बी आज जन्मदिवस आहे, आमचे पुंडलिकराव काजे साहेब यांचाही जन्मदिवस आहे. म्हणजे जे जे लोकांचे जन्मदिवस आजच्या तारखेमध्ये आहे त्यांचा सार्वजनिक सत्कार, वैयक्तिक एकदा यांचा जी काही आमची सत्कार करणारी मंडळी आहे एकदा यांचा सत्कार होऊ द्या. यांचा जो तयारी करा राही दादा, थोडा फास्ट तयारी करावं लागेल. तुम्ही एकदा ती तयारी केली तर आम्ही ते हात लावू त्याला. मला वाटतं इथंच आहे वरती, बस त्याला खाली आणायचंय. सत्कार करण्यासाठी मला हात जोडून नम्र विनंती आहे. आज जगन्नाथ खोसरे साहेबांचाही वाढदिवस आहे, त्यांनी पुढे यावं. ज्यांचे ज्यांचे जन्मदिवस आहे ओरिजिनल, नाही तो सर्वांचा होऊ लागला, सर्वच बोलाल का आज आमचं माझ्या माहित आहे तुमच्या मुलीचा, मग घरी जाऊन मी वहिनी घेतो. चल. आणि हे माझी एकच विनंती आहे का फक्त घाई करायची नाही. सर्व जितके आमचे मित्र आहेत सर्वांचे मनापासून आभार.